जय शिवराय माननीय प्राचार्य श्री दीपक सर यांच्या सेवापूर्तीनिमित्ताच्या सत्कार समारंभासाठी आपले आजचे अध्यक्ष ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार प्राप्त संत साहित्याचे लेखक हरिभक्त परायण डॉक्टर नारायण महाराजजी जाधव हो, ज्यांनी मगाशी आपल्याला मार्गदर्शन केले ते परभणीचे खासदार संजयजी जाधव आमचे हो, सहकारी आणि पुणे महानगरपालिका क्षेत्रातला मी ज्यांना काय ठाण्या वाघ म्हणतो ज्यांच्या वक्तृत्वाचा मी चाहत आहे ते भले माझं कौतुक करत असतील पण काही माणसांच्या वक्तृत्वाचं मी चाहत आहे ते अरविंदजी शिंदे संस्थेचे अध्यक्ष सुरेशजी वडगावकर सचिव आमचे अजित काका वडगावकर खजिंदा ज्ञानेश्वरजी पाटील प्रकाशजी काळे प्रदीपजी काळे सूर्यकांतजी मुक्से आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाला मी आलंच पाहिजे यासाठी ज्यांनी अगदी हक्कानं सांगितलं आणि आग्रह करून हट्ट करून सगळे व्यवस्थित फिल्डिंग लावून सांगितलं आलं पाहिजे म्हणजे पाहिजे ते आमचे सुधीर शेठ मुंगसे उपस्थित सगळेच मान्यवर विद्यार्थी मित्र शिक्षक वृंद शिक्षकेत्र कर्मचारी आपण सगळेच खरंतर अजित काका एक फार बरं झालं मी जास्त बोलायचं नाही तुम्ही तुमच्या भाषणात आधीच सांगितलं कारण खरं तर मी आगंतुक पाहू आहे म्हणजे वारकऱ्यांनी वारकऱ्याला बोलवलं होतं वेळ जुळते की नाही म्हणत तुम्ही सुधीर शेटला सांगितलं आणि त्यामुळं माझा नंबर लागला त्यामुळं माझ्यावरची जबाबदारी कमी झाली गमतीचा भाग सोडून द्या पण सर मला खरोखर मनापासून तुमचं कौतुक यासाठी करावं असं वाटतं की जेव्हा वर्गातला शिक्षकाचा तास संपतो तेव्हा विद्यार्थी सुटकेचा निश्वास टाकत असतात पण जेव्हा शिक्षकाची ही सेवा तब्बल छत्तीस वर्षांची सेवा संपते तेव्हा जेव्हा तुमचे सहकारी शिक्षक तुमचे विद्यार्थी तुमचे संस्थाचालक या प्रत्येकाच्या मनात जर एक रुखरुख राहून लागत जात असेल प्रत्येकाला एक हुरहुर वाटत असेल तर मला वाटतं तुमच्या छत्तीस वर्षांच्या दीर्घ सेवेची ती पोच पावती आहे की हे आपण इतकं आपला आपले कष्ट आपली सेवा या संस्थेमध्ये आपण रुजवली वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस म्हटले तर छत्तीस वर्ष एखादी व्यक्ती एखाद्या संस्थेला वेळ देते त्या संस्थेचं सर्वस्व म्हणजे खरं तर मॅडम तुमच्या बाजूला बसल्यात त्या सगळ्यात चांगलं सांगू शकल्या असत्या की या छत्तीस वर्षामध्ये स्वतःच्या संसाराविषयी तुम्ही किती बोललात आणि संस्थेविषयी तुम्ही किती बोललात विद्यार्थ्यांविषयी किती बोललात मी कायम असं म्हणतो माणसाचं यश आणि यशाची उंची ही कायम त्या एक पॅरामीटरवर मोजली जाते ती म्हणजे तुम्ही किती श्रीमंत आहात तुमच्याकडे किती संपत्ती आहे याहीपेक्षा महत्त्वाचं तुम्ही किती जणांचं आयुष्य श्रीमंत केलं आहे आणि या छत्तीस वर्षात सर मी मानाचा मुजरा करतो तुम्हाला या छत्तीस वर्षात हजारो विद्यार्थ्यांचं आयुष्य श्रीमंत करण्यासाठी त्या विद्यार्थ्यांच्या आयुष्याला एक वळण लावण्यासाठी तुमचा फार मोठा हातभार लागला पाप पुण्याचा हिशोब मला कळत नाही अध्यात्मात मला गती नाही पण मला एवढंच कळतं की चुकीच्या वाटेवर जाणारं पाऊल जो जो, जो अडवतो चुकीच्या वाटेवर जाणाऱ्या पावलाला जो जो, जो योग्य दिशेवर नेतो त्या त्या माणसाला नक्कीच पुण्य लाभत असेल आणि मला वाटतं माऊलीच्या या पवित्र भूमीमध्ये हे पुण्याचं काम तुम्ही एक दोन नाही अव्याहतपणे छत्तीस वर्ष केलं त्याबद्दल मी मनापासून पुन्हा एकदा या समाजाचा घटक म्हणून तुमचे ऋण व्यक्त करतो आणि नक्कीच जसं तुम्ही म्हणालात की म्हणजे आम्हाला अनुभव आहे सुधीर शेठमुळे तुमच्या वाक्याचा की मंसे रक्त गप्प बसत नाही आणि त्यामुळे त्याच पद्धतीनं या पुढील काळातही तुमच्याकडून समाजाच्या दृष्टीनं सामाजिक ऐक्याच्या दृष्टीनं फार मोठं योगदान हे लाभत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो कारण मगाशी अजित काका मला सांगत होते की संपूर्ण महाराष्ट्र खरं तर या संस्थेत आहे आणि या संस्थेचं मनापासून कौतुक केलं पाहिजे की कोणत्याही धनदानग्या आशीर्वादाशिवाय संपूर्ण लोकसहभागातून ही संस्था जाते ही संस्था सुरू होत अस चालत असताना संपूर्ण महाराष्ट्रातले विद्यार्थी इथं येतात आणि सांप्रदायिक शिक्षण घेत असताना वेगवेगळ्या धर्मशाळांमधलं सांप्रदायिक शिक्षण घेत असताना शालेय शिक्षणापासून विद्यार्थी वंचित राहू नयेत म्हणून संस्थेनं तर हा एक वेगळा ज्ञानयज्ञ सुरू केलेला आहे जेणेकरून कुठेही सांप्रदायातली व्यक्ती ही, ही व्यावहारिक जगामध्ये शिक्षणावरून तिच्यावर कोणी पोट उचलू नये या पद्धतीनं शेव संस्थेने जो हा एक ज्ञान यज्ञ सुरू केलेला आहे या संस्थेचं सुद्धा मी मनापासून काका कौतुक का का करतो आपला सर्वांचं अभिनंदन करतो आणि या पुढील काळात जसं तुम्ही म्हणाला की महाराष्ट्र या संस्थेत आहे संस्थेचे अनेक विद्यार्थी अरविंदजी खरं तर भोसरीला जेव्हा शिवपुत्र संभाजी महानाट्याचे प्रयोग झाले होते तेव्हा अजित काकांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांनी या महानाट्याचे प्रयोगसुद्धा अनुभवले होते पाहिले होते आणि हे सगळं सांगण्याचं सा कारण असं आहे की आत्ता महाराष्ट्र एका स्थित्यंतरातून चालला जरी आपण म्हटलं संस्थेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र आहे तरी सुद्धा महाराष्ट्रातली जर सामाजिक परिस्थिती बघितली तर या सामाजिक परिस्थितीमध्ये फार महत्त्वाची एक मोलाची गोष्ट संपूर्ण संप्रदायातल्या सगळ्या अध्यात्मातल्या शिक्षण क्षेत्रातल्या प्रत्येकानं करावी लागेल की ज्या महाराष्ट्रामध्ये जातीपातीच्या भिंती नव्हत्या म्हणजे जात आणि धर्म दगड आहेत असं माझं ठाम मत आहे आणि जात आणि धर्म जर दगड असतील तर पर्याय आपल्याकडे त्या दगडाचे पूल बांधायचे की त्या दगडाच्या भिंती उभारायच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या दगडाचे पूल बांधून अठरा पगड जातींना एकत्र करून एका विधायक कार्यासाठी प्रेरित करून स्वराज्याचं गोंड स्वप्न याच मातीत उभं केलं होतं परंतु आज त्याच मातीमध्ये त्याच दगडांचा वापर करून पूल नाही तर भिंती बांधल्या जात आहेत ज्याच्यामुळं समाज एकमेकांपासून तुटतोय आणि पुन्हा त्या भिंती पाडून पूल बांधण्याचं काम संप्रदायातल्या शिक्षण क्षेत्रातल्या सामाजिक क्षेत्रातल्या प्रत्येकानं करणं हे गरजेचं आहे तर उद्याच्या महाराष्ट्राचं भवितव्य हे सुरक्षित असेल तर उद्याच्या महाराष्ट्राचं भवितव्य हे मजबूत असेल आणि या कामासाठी सर सा गेली छत्तीस वर्ष ज्या पद्धतीनं आपण अव्याहतपणे काम करत होतात त्याच पद्धतीनं आपल्या सगळ्यांच्या साथीने कुठंतरी भिंतीचे चार दगड पाडून किमान एक पूल जोडता आला तर ते करण्याच्या कामे आपल्या सगळ्यांचा हातभार लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आपल्याला या नवीन इनिंगसाठी या सेकंड इनिंगसाठी मनापासून शुभेच्छा आणि परमेश्वराकडं आई जगदंबेकडं ज्ञानेश्वर माऊलींकडं हीच प्रार्थना की आपल्याला उदंड दीर्घायू निरोगी असं आयुष्य लाभो आणि आपल्या हातून ही समाजाची सेवा कायम होत राहू ही आपल्याला शुभेच्छा सदिच्छा देतो आणि आपण इथं बोलावलं मान सन्मान दिलात त्याबद्दल मनापासून संस्थेचं आमच्या अजित काकांचं अध्यक्ष सुरेश वडगावकरांचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय